मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाटी बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शिवशंभू गोट फार्म, देवगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाटी बोकड पाहू शकता क्वालिटी आपण. दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात, आदन पाटी बोकड आपल्याला याच क्वालिटीच्या एनी टाईम फार्मवर मिळतील. पंजाबमधून व्हॅक्सिनेशन करून आलेला आहेत सर्व. तर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर. शिवशंभू गोट फार्म.
लोड करणार आहेत आमचे सहकारी म- महेंद्र वामन हे लगेच आ, डोस देण्याचा प्रकार चालू आहे. अशा प्रकारे आम्ही नव्वद नगाची गाडी लोड करणार आहोत. ज्या शेतकरी बांधवांना गाडी आणि, अ, बकऱ्या खरेदी करायच्या असतील, बिट्टलच्या टॉप क्वालिटीच्या बकऱ्या खरेदी करायच्या असतील, त्या शेतकरी बांधवांनी नगरमध्ये रविवारी सकाळी दहा वाजता शिवशंभू गोट फार्म, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, देवगाव येथे भेट द्यावी.